नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज आपण जाणून घेऊया radiation therapy nantar physical therapy अर्थात physiotherapy आवश्यक आहे आणि ती का. बऱ्याच वेळेला radiation therapy असेल, किमोथेरपी असेल, शस्त्रक्रिया असेल, यानंतर रुग्णाच्या शरीरामध्ये काही बदल होतात आणि ते बदल पुन्हा एकदा त्याच्या नॉर्मल लाईफमध्ये काही प्रकारे हॅम्पर करू शकतात किंवा अडथळा आणू शकतात. आणि असे बदल पुन्हा जे त्याला त्रास सतावतात ते कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो हे आपण फिजिओथेरपीच्या माध्यमातून कमी करू शकतो. तर कोणत्या रुग्णांना फिजिओथेरपी लागते? वेगवेगळ्या कॅन्सरसाठी वेगवेगळ्या रुग्णांना वेगवेगळ्या प्रकारची फिजिओथेरपी आवश्यक असते. जर आपण सुरुवात करायचं झालं तर ब्रेन ट्युमर्स किंवा मेंदूचे कॅन्सर, यामध्ये बऱ्याच वेळेला ब्रेन ट्युमर्समुळे पेशंटच्या एखाद्या अवयवामध्ये, हातामध्ये, पायामध्ये अशक्तपणा किंवा विकनेस आलेला असतो आणि हा विकनेस दूर करण्यासाठी योग्य वेळी ताबडतोब फिजिओथेरपी सुरू करणं खूप महत्त्वाचं आहे. फिजिओथेरपीमुळे जी रुग्णाची ताकद गेलेली आहे ती पुन्हा एकदा किमान त्याला त्याची हालचाल करता यायला हवी यासाठी आवश्यक या पद्धतीने आपण वाढवू शकतो. दुसरं येतं तोंडाचे कॅन्सर, ज्यामध्ये पेशंटचा जबडा किंवा गाल किंवा पेशंटची नेक यामध्ये जेव्हा शस्त्रक्रिया झालेली असते अशा वेळेला पेशंटची जॉ मुवमेंट्स किंवा टंग मुवमेंट किंवा मानेची किंवा खांद्याची हालचाल कमी झालेली असते. यामुळे पेशंटला खाताना, बोलताना, श्वास घेताना त्रास होऊ शकतो, अडथळा येऊ शकतो. अशा वेळेला जॉ स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस किंवा नेक एक्सरसाइजेस किंवा शोल्डर एक्सरसाइजेस आपण पेशंटला सुचवतो आणि त्यामुळे त्या रुग्णाची नेकची हालचाल, शोल्डरची हालचाल आणि जिभेची, जबड्याची हालचाल पूर्ववत होण्यासाठी मदत होते. बऱ्याच वेळेला रुग्ण सांगून देखील हे व्यायाम करत नाहीत आणि अशा वेळेला तो जबडा, ती मान, तो खांदा काम करण्याचं थांबतं आणि मग पेशंटला पुढे जाऊन बरेच अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जे व्यायाम अगदी सोपे व्यायाम असतात हे ते सुचवलेले आहेत, ते तुम्ही करायला हवे. पुढे जाऊन आपण बघ-, बघू शकतो की ब्रेस्ट कॅन्सर, ज्यामध्ये स्तनाचं ऑपरेशन आणि स्तनाचं रेडिएशन झाल्यानंतर रुग्णाला हाताला सूज येते, ज्याला लिम्फिडिमा असं म्हणतात. आणि यावर जर योग्य फिजिओथेरपी व्यायाम केले नाहीत तर ही सूज दिवसेंदिवस वाढत जाते आणि पुढे जाऊन तो खांदा, तो हात काम करण्याचं थांबतं. अशा वेळेला पेशंटला खूप त्रास होतो आणि यावर कोणती शस्त्रक्रिया देखील अवलंबून किंवा उपलब्ध नाही. त्यामुळे जे व्यायाम डॉक्टरांनी शस्त्रक्रियेनंतर, रेडिएशन थेरपीनंतर तुमच्या हाताच्या व्यायामाचे सांगितले आहेत ते रुग्णांनी न चुकता, न कंटाळता दररोज क्रमाने केले पाहिजे.
पुढचं सांगायचं झालं तर इसोफेगस कॅन्सर किंवा फुफ्फुसाचे जे कॅन्सर आहे त्यामध्ये रुग्णांना चेस्ट फिजिओथेरपी सुचवली जाते, ज्यामध्ये फुफ्फुसाचे, छातीचे व्यायाम रुग्णांना शिकवले जातात. ते कशासाठी आवश्यक आहे? तर रेडिएशन थेरपी संपल्यानंतर रुग्णांच्या फुफ्फुसावर, रुग्णांच्या चेस्टवर जे परिणाम होतात ते जर आपण योग्य वेळी फिजिओथेरपीने दूर केले नाहीत तर पुढे जाऊन फुफ्फुसाला सूज येण्याची किंवा फुफ्फुस आकुसून किंवा ज्याला फायब्रोसिस म्हणतात ते होण्याची शक्यता असते. ते होऊ नये म्हणून व्यायाम करणं आवश्यक आहे, ज्यामुळे रुग्णांच्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढते आणि पुढे जी शस्त्रक्रिया रुग्णाला लागणार आहे, जसं की इसोफेगस कॅन्सरमध्ये, ती सुसह्य होते आणि त्यापासून जास्त साईड इफेक्ट्स होत नाहीत. तर हे चेस्ट फिजिओथेरपी लंग कॅन्सर आणि इसोफेगस कॅन्सर रुग्णांसाठी खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर पायाचे व्यायाम, जे की ग्रॉइन सर्जरीज ज्यांच्या ज्या रुग्णांच्या किंवा पेल्विक सर्जरीज झालेल्या आहेत अशा रुग्णांसाठी पायाचे व्यायाम करणं आवश्यक आहे. पेल्विक रेडिएशन थेरपी ज्या रुग्णांमध्ये झालेली आहे अशा रुग्णांसाठी देखील पेल्विक एक्सरसाइजेस करणं आवश्यक आहे, जेणेकरून जी गुदद्वाराची जागा आहे, एनल स्फिंक्टर, त्याचा टोन वाढतो आणि पुढे जाऊन रुग्णाला त्रास होऊ शकत नाही. Kolhapur cancer centre मध्ये आज फिजिओथेरपी विभाग स्वतंत्रपणे कार्यरत आहे आणि तिथले तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला तुमचा जो आजार आहे तो पाहून, तुम्हाला कोणती थेरपी लागलेली आहे किंवा लागणार आहे हे पाहून योग्य तो व्यायाम शिकवतात. एकदा नाही आला तर पुन्हा एकदा शिकवतात आणि तो तुमच्याकडून करून घेतात. तरी सर्व रुग्णांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन तो व्यायाम करायला पाहिजे. खरं तर व्यायाम करणं हे आज बघायला गेलं तर कोणताही खर्च येत नाही व्यायाम करण्यासाठी, त्यामुळे आणि ही न खर्चिक असलेली उपचार पद्धती आहे ज्यामध्ये तुम्हाला बरं होता येतं आणि तुमची क्वालिटी ऑफ लाईफ सुधारू शकते. त्यामुळे सर्व रुग्णांनी अगदी कंटाळा न करता मनापासून हा व्यायाम तुम्हा तुम्हाला जो सुचवला आहे तो करायला हवा, जेणेकरून तुम्ही होणाऱ्या त्रासातून वाचवू शकता. तरी देखील रुग्णांना काही शंका असल्यास Kolhapur cancer centre येथल्या फिजिओथेरपी विभागाला भेट द्या. धन्यवाद.